लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात बघा, जी ई-केवायसी आपल्याला करायची होती, अगदी स्टेप बाय स्टेप सर्व तुमचे मुद्दे जेवढे बी काय तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. यानंतर तुमच्या मनामध्ये एक पण प्रश्न उरला नाही पाहिजे याची दखल घेणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रचंड लाडक्या बहिणी आपल्या या व्हिडिओची वाट पाहत असतील, कारण की झालं असं आहे की काही चुकीच्या पद्धतीने पण जर ई-केवायसी काही काही ठिकाणी केलेली आहे काही लाडक्या बहिणीनं, कुठे होय करायचं तर तिथे नाही केलं आहे आणि जिथे नाही करायचं तिथे होय केलं आहे का, तिथे दोन्ही ठिकाणी होय पाहिजे, असे बरेचसे काही ऑप्शन आहेत. छोट्या छोट्या टेक्निकल मुद्द्यामुळे अडचण येऊ शकते. खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं. मग आता आपण अधिक न बोलता step by step e K Y C अगदी सोप्या पद्धतीने मोबाईलच्याद्वारे कशी करायची ती एकदा समजून घेऊयात. पहिल्यांदा तर कोणत्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे यासाठी आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे. तरी पण एकदा तुमच्या माहितीसाठी वेबसाईट सांगतो, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in आणि ही जी दिसते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑफिशियल वेबसाईटवरच जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईट कशी दिसते सर, थोडक्यात सांगतो बघा. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे किंवा इथे कुठे क्लिक करा, क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे जे आहे वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. ही ओरिजिनल वेबसाईट आहे, ही आहे ओरिजिनल वेबसाईट. आता इथे तुम्हाला ओपन केल्या केल्या त्यावर यावर क्लिक केलं की लगेचच तुम्हाला यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच हे दिसेल बघा. आता इथे दिले बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी येथे क्लिक करा. आता यापैकी तुम्ही कुठे क्लिक करा, क्लिक केल्यावर तुम्हाला डायरेक्ट ई के वाय सीचा फॉर्म ओपन होईल. आता याच्यामध्ये काही चुका करायच्या नाही आपल्याला, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न यासाठी करलो, एकाही लाडक्या बहिणीची जी आहे चूक झाली नाही पाहिजे. नाही तर मी तुम्हाला स्क्रीनचा पण एक व्हिडिओ स्वतंत्र टाकतो, स्क्रीन रेकॉर्डिंगचा पण, परंतु याच्यामध्ये तुमच्या चुका होऊ नये म्हणून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुमचे सर्व प्रश्न मी जे आहे या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायलो आहे. आता तुम्ही यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असा ई के वाय सीचा फॉर्म ओपन होणार आहे. आता पहिल्यांदा तर तुम्हाला काय काय इथे माहिती लागणार ते सांगतोय. दोन आधार नंबर लागतील आणि दोन वेगवेगळे ओ टी पी येतील. आता पहिला आधार नंबर कोणाचा टाकायचा ते बघूयात बघा. पहिल्यांदा जा इथे लिहिलंय त्यांनी स्पष्ट लाभार्थीचा आधार क्रमांक, थोडं झूम करतो बघा, काहीच तुमचा डाऊट ठेवणार नाही. सेम असा व्हिडिओ पाहायचा आहे, स्टेप बाय स्टेप तुम्ही सर्वांनी करायचा आहे. क्लिअर? एक पण चूक झाली नाही पाहिजे तुमची कुठल्याही प्रकार. उद्या चूक जर झाली एखाद्या लाडक्या बहिणीची चुकीच्या पद्धतीने तुम्ही काहीतरी ई-केवायसी चुकीची केली तर त्याला जबाबदार कोण राहणार नाही, मग त्यामुळे तुमचा लाभ जाईल आणि तसं करू नका. त्यामुळे जी योग्य माहिती आहे योग्य ते तुमची चूक होऊ नये म्हणून मी अशा प्रकारचा व्हिडिओ बनवायलो आहे, हे लक्षात घ्यावा. आता बघा इथे तुम्हाला लाभार्थीचा आधार नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार नंबर तुम्ही इथे टाकायचा आहे, तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा टाकायचा नाही, पहिल्यांदा तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे. आता आधार नंबर टाकल्याच्या नंतर इथे वेगवेगळा कॅपचा प्रत्येकीला वेगवेगळा येईल, तोच कॅपचा जो आहे इथे भरायचा. कॅपचा म्हणजे हा नंबर, बरोबर, हा नंबर तुम्हाला इथे भरायचा आहे.
आता इथे भरल्याच्या नंतर पुढे काय करायचं या ई के वाय सीच्या फॉर्मवर, तर खाली यायचं आहे. इथे दिलेलं आहे बघा की मी माझ्या आधार नंबरची सहमती देत आहे ओ टी पी पाठवण्यासाठी. तर त्यामुळे तुम्हाला बघा आता किती सविस्तर सांगायलो, मी सहमत आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं बघा, कुठे, इथे. आता इथे क्लिक केल्याच्या नंतर बघा खाली तिथे ओ टी पी पाठवा म्हणून एक ऑप्शन दिसत आहे. आता इथे मी सहमत आहे याच्यावर क्लिक केलं की हे संपूर्ण टॅब जो आहे हा ओपन व्हाय, म्हणजे तुम्हाला हा पॉपअप होईल आणि इथे तुम्हाला मग शेवटी क्लिक करायचं आहे. मग याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्ही म्हणाल की हा ओ टी पी नेमका कुठे चालला आहे. हा ओ टी पी तुमच्या आधार कार्डला जो नंबर रजिस्टर आहे त्या नंबरला चालला आहे. म्हणजे जो आधार कार्डला नंबर आहे त्याच्यावर जाणार आहे. फॉर्ममध्ये भरलेला सर त्याच्यावर जाईल का, सर माझ्या मिस्टरच्या याच्यावर जाईल का, माझ्या याच्यावर जाईल का, तर कोणी काहीही चिंता करायची नाही, तुमच्या आधार नंबरला जो लिंक मोबाईल आहे त्याच्यावर जाणार आहे बस. मग त्याच्यावर जो ओ टी पी येईल तो ओ टी पी कुठे भरायचा, याला क्लिक केल्याच्या नंतर ओ टी पी जसा तुम्ही पाठवला तर डायरेक्ट तुम्हाला ओ टी पी टाका म्हणून अशा प्रकारचा पुढे इंटरफेस ओपन होणार आहे. आता बऱ्याचशा लाभार्थ्यांना ओ टी पीच येत नाही, तर त्याचं कारण त्यांची चूक नाही आहे, त्यांना अडचण येणार नाही. तर सध्या ती वेबसाईटचं जे आहे लोड आहे वेबसाईटवर, त्याच्यामुळे ते घडत आहे, त्यामुळे काही चिंता करू नका, कोणी काही काळजी करू नका. सध्या वेबसाईटवर लोड आहे, त्याच्यामुळे काही लोकांनी संध्याकाळी केवायसी करतात, कोणी खूप सकाळी सकाळी करतात, त्यावेळेस होत आहेत क्लिअर. पण आता या प्रकारे तुम्ही पाहून एकदा समजून घ्या आणि अशाच प्रकारची जी आहे केवायसी तुम्ही स्वतः तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. पण सकाळी जनरली या टायमामध्ये जे आहे जास्त लोकं करतात, त्यामुळे ओ टी पी पाठवला जात नाही बघा. आता तुमच्या रजिस्टर्ड नंबरला सहा अंकी ओ टी पी येईल, तो तुम्हाला इथे भरायचा आहे. ओ टी पी भरला, त्यानंतर बघा ओ टी पी भरल्याच्या नंतर जे आहे इथे तुम्हाला इथे खाली जे दिसतंय याच्यावर क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्या नंतर पुढे काय होणार, अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार. आता इथे काय करायचं आहे, इथे पण तुम्हाला एक आधार नंबर टाकायचा आहे. आता हा आधार नंबर कुणाचा टाकायचा हे समजून घ्या. एक तर तुमच्या पतीचा, नाही तर तुमच्या वडिलांचा, ह्या दोघांपैकी एक असावा. पण आता नेमका कुणाचा टाकायचा, रेशन कार्ड तुम्ही फॉर्मवर कुणाच्या भरला आहे, समजा तुमच्या पतीकडनं भरला असेल तर पतीचा रेशन कार्डचा तो आधार नंबर टाका, Aadhaar number, ration card number नाही, आधार नंबर. त्यानंतर जर तुम्ही वडिलांकडून जर तुमचा फॉर्म भरला असेल तर वडिलांचा आधार नंबर टाका. कुठे टाकायचा बघा एकदा, तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने, आता चूक कोणीच होऊ द्यायची नाही. हे बघा, वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक, इथे तुम्ही तो आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि हा जो कॅप्चा दिसतो आहे, जो पण काही तुम्हाला कॅप्चा असेल तो कॅप्चा तुम्हाला इथे भरायचा आहे. बघा मी काहीच तुमची चूक व्हावी नाही म्हणून एवढं सविस्तर सांगायलो आहे. झालं, म्हणजे तुम्हाला पतीचा किंवा वडिलांचा, आणि तो पण सांगितलं मी तुमचा रेशन कार्ड तुम्ही कोणाचं वापरलं, कोणाच्या नावावर तुम्ही फॉर्म भरलेला आहे, यावरती डिपेंड राहणार आहे. आता बऱ्याचशा लाडक्या बहिणी इथे एक प्रॉब्लेम पण त्यांना येऊ शकतो. बघा सर, अशी लाडकी बहीण जी विधवा आहे, ज्यांच्याकडे सर पतीचं रेशन कार्ड आपलं हेच नाही, आधार कार्ड नाही, मग त्यांनी काय करायचं? सर अशी लाडकी बहीण जी लाडकी बहीण अनाथ आहे, त्या लाडक्या बहिणीकडे स्वतःचंच आधार कार्ड आहे, बाकीच्यांचं आधार कार्ड नाही, मग त्यांनी सेकंड ओ टी पी कुठं पाठवायचा, आधार नंबर कुणाचा टाकायचा? सर अशी लाडकी बहीण ज्या लाडक्या बहिणीचं अजून लग्नच झालेलं नाही, परंतु तिचे वडील खूप वर्षापूर्वी ज्यावेळेस आधार कार्डच नव्हते त्यावेळेस त्यांचं निधन झालेलं आहे, मग अशा लाडक्या बहिणीकडे तर सेकंड ओ टी पी नाही येणार, मग त्यांनी काय करायचं? तर अशा लाडक्या बहिणीने कोणीही काही चिंता करू नका, यावर काहीतरी पर्याय निवडला जाईल. घाई गडबडीमध्ये कोणत्याही पद्धतीने चुकीच्या पद्धतीने ई-केवायसी करू नका. या संदर्भात पण मी सविस्तर व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवर येईल, तो खात्रीशीर माहिती त्यानुसार तुम्ही ती पुढे जी आहे प्रक्रिया करायची आहे. पण तुर्तास ज्यांच्याकडे जे आहे सेकंड ओ टी पीला ज्यांना ज्यांना कोणाचा आधार नंबर वापरायचा अशा प्रकारचा जर का तुमच्याकडे पतीचा किंवा वडिलांचा जर आधार कार्ड नंबर नसेल तर तुम्ही थोडं थांबा, त्यांच्यासाठी पण मी सविस्तर सांगेल, बरोबर. पण गडबडीत काही करू नका, जेणेकरून तुमचा लाभ बंद होईल असं काही करू नका. मग आता समजा तुम्ही पतीचा किंवा वडिलांचा जो आधार आधार नंबर टाकला, कॅप्चा टाकला आणि परत सेम पहिल्यासारखंच मी सहमत आहे करायचं आणि इथे टाकायचं ओ टी पी पाठवा. आता हा ओ टी पी परत पाठवायला जाईल, हे ओके केल्याच्या नंतर डायरेक्ट इथं ओके केलं की ओ टी पी तुमच्या कुणाच्या नंबरला जाईल. आता हा ओ टी पी तुमच्या वडिलांचा जर आधार नंबर दिला असेल तर त्यांच्या नंबरला जाईल किंवा तुमच्या पतीचा नंबर दिला असेल तर त्यांच्या जो आधार कार्डला नंबर रजिस्टर आहे त्याला जाणार. आता कधी कधी वेळेस आहे ना एकच नंबर पण दोन दोन ठिकाणी रजिस्टर असतो, म्हणजे पत्नीच्या म्हणजे स्वतः लाभार्थीच्या आणि लाभार्थींच्या वडिलांचा एकच नंबर असतो, एक आधार कार्ड दोन पण नंबर एक, काय हरकत नाही, चालेल, तशा वेळेस पण ओ टी पी येतो. पण एक लक्षात ठेवा, तो जो ओ टी पी आहे म्हणजे जो दुसरा जो ओ टी पी पाठवला आहे तो ओ टी पी इथे टाकायचा आहे तुम्हाला. इथे टाकला सहा अंकी ओ टी पी, पुढे याच्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे समाविष्ट करावर क्लिक करायचं आहे. बघा जवळपास तुमची ई-केवायसी आता होत होत आलेली आहे. आता इथे केल्या चुका बऱ्याचशा लोकांनी, काय झालं आहे की बऱ्याचशा लोकांना होय आणि नाही नेमकं कुठं काय भरायचं हेच कळालं नाही आणि त्यामुळे चूक होती आहे. आणि एकदा चूक झाली तर तुम्हाला माहिती आहे लाभ एकदा गेल्याच्या नंतर चालू करणं किती अवघड जातो. त्यामुळेच मी तुम्हाला सांगत होतो की गडबड करू नका, कोणीही चुकीच्या पद्धतीने जे आहे फॉर्म भरू नका, थोडं थांबा. आणि अजून पण सांगतोय जे जे काही आणखी अनुत्तरित प्रश्न आहेत तर त्यासाठी थोडं आणखी वेट करा, नक्कीच तुम्हाला खात्रीशीर अपडेट जे आपल्या चॅनलवर देण्यात येईल. बघा ओ टी पी टाकल्याच्या नंतर म्हणजे इथे तुम्ही ओ टी पी टाकला की तुम्हाला पुढे अशा प्रकारचा आता फॉर्म ओपन होणार आहे. आता इथे तुम्ही जर का तुमच्या पट पतीचं आधार कार्ड दिलं असेल त्यांचं नाव येईल, वडिलांचं दिलं असेल तर वडिलांचं येईल. सोप्या भाषेत तुम्हाला एवढं मी सुधरवण्यासाठी सांगतो, चूक नाही पाहिजे कोणाची झालेली, बरोबर. आता त्यानंतर बघा इथं प्रवर्ग निवडा येईल. प्रवर्ग निवडा म्हणजे जात. आता याच्यामध्ये तुमची जी जात असेल इथं क्लिक केल्याच्या नंतर बघा निवडा, इथे क्लिक केल्याच्या नंतर हे बघा इथे तुम्हाला संपूर्ण असं ओपन होईल. म्हणजे कोणतं जे बी काय असेल इतर माग मागासवर्ग वर्ग किंवा भटके जे बी काय असेल तर त्यानुसार तुम्हाला सर्वसामान्य जे काय असेल तर तिथे तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. कोणतं असो मग याच्यापैकी जे काय असेल ते तुमचं एक कोणतं जे असेल, सर्वांना नाही, एकाला जे असेल तर त्याला क्लिक करायचं आहे. परंतु आता चुकते कुठं ते सांगतोय बघा, चुकलंय लोकांचं, बऱ्याचशा लोकांचं इथेच काय केलं आहे त्यांनी की इथे विचारलं त्यांनी थोडंसं जरा ज्याने कोणी हा प्रश्न निर्माण केला आहे तर त्या व्यक्तीलाच मला त्या व्यक्तीच्या बुद्धीची जरा थोडी कीव यायली आहे की त्यांनी जरा चांगल्या पद्धतीने जर काही ई-केवायसीचा फॉर्म व्यवस्थित केला असता तर मला बरं वाटलं असतं. कारण की प्रश्न जसा ट्रिकी विचारला त्यामुळे चुकलेत लोक.
झालं असं की इथं विचारलेलं आहे बघा की बघा त्याने आता मी थोडक्यात सांगालो तुम्हाला, त्याने विचारलं की सेवा म्हणजे बघा सेवानिवृत्तीनंतर जे वेतन घेत नाही, घेत नाही. आता बघा घेत निवृत्ती वेतन घेत आहे का, तर तुम्ही नाही आलं असतं, परंतु इथं नाही दिलंय त्याच्यामुळे इथं काय आलं असतं, होय. मग काय यायला पाहिजे, होय. पण लोकांनी काय केलं आहे, नाही केलं आहे, चुकलं ते. काय पाहिजे होतं, होय हे पाहिजे, हे समजून घ्या. इथे होय पाहिजे होतं. आणि दुसरं त्यांनी काय पर्याय, इथं दुसरा काय ऑप्शन विचारलेला आहे, त्याच्यात विचारलेला आहे की एक विवाहित आणि एक अविवाहित यापैकी इथे तुम्हाला जे आहे निवडायचं आहे, इथं पण होय पाहिजे. पण आता इथे पण काही लोक जे विचार करतायत की सर आमच्या घरामध्ये तर एकच फॉर्म आहे, मग त्यावेळेस आम्ही याला होय का म्हणायचं, तरी होय म्हणायचं तिथे. क्लिअर झालं? म्हणजे दोन्ही मुद्दे तुमच्या अगदी मी तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देतोय, म्हणजे इथे पण होय पाहिजे आणि इथेही होय पाहिजे, हे समजून घ्या. निवडताना याला निवडा, याला क्लिक केल्याच्या नंतर इथं होय पर्याय निवडायचा, इथे पण क्लिक केलं तुम्ही त्यावेळेस तर तिथेही तुम्हाला होय याच पर्यायाला निवडायचं. बघा निवडायला क्लिक केल्याच्या नंतर होय निवडायचं आहे. त्यानंतर एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे इथे तुम्हाला चेक मार्क लावायचा आहे अशा प्रकारचा. झालं, याला चेक मार्क केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघा दिसते तुम्हाला समाविष्ट करा, यावर या बटनावर क्लिक करायचं, सबमिट, समाविष्ट करा म्हणजे सबमिट करा. सबमिट करावर क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्ट तुमची ई-केवायसी पूर्णपणे केल्या जाईल, काहीही अडचण येणार नाही आणि तुमच्या स्क्रीनला असा पॉपअप मेसेज पण दिसायला लागेल. काय लिहिलं आहे त्याच्यावर बघा, अशा प्रकारे लिहिलेलं असेल की तुमची ई-केवायसी पडताळणी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. दिसतंय तुमची सक्सेस जे आहे, सक्सेसफुली जी आहे तुमची ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे एकंदरीत जे आहे तुम्हाला ही ई-केवायसी करायची होती. पटकन सांगतो, या वेबसाईटवर जायचं होतं, त्यानंतर तुम्हाला यावर क्लिक करायचं होतं, त्यानंतर तुम्हाला जे आहे या फॉर्ममध्ये इथे तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकायचा होता, इथे हा कॅप्चा टाकायचा होता आणि त्यानंतर मी सहमत आहे, त्याच्यानंतर ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं होतं. पुढे गेल्याच्या नंतर जो तुमच्या रजिस्टर्ड नंबरला ओ टी पी आला तो टाकायचा होता. त्यानंतर इथे समाविष्ट करा, इथे क्लिक करायला करायचं होतं. त्यानंतर बघा परत जे आहे तुम्ही वडील किंवा तुमच्या पती पतीचं जे आधार नंबर इथे टाकायचा होता, त्यानंतर हा कॅप्चा इथे भरायचा होता, परत मी सहमत आहे आणि त्यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं होतं. जो तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नंबरला गेला रजिस्टर्ड नंबरला ओ टी पी असेल तो इथे टाकायचा आणि त्यानंतर समाविष्ट करावर क्लिक करायचं होतं. त्यानंतर जे आहे हा फॉर्म तुमचा ओपन होणार होता. इथे तुमच्या वडिलाचं किंवा पतीचं नाव दिसलं असतं. इथे जे आहे तुम्हाला जात प्रवर्ग याला क्लिक केल्याच्या नंतर हे पर्याय ओपन होतील, याच्यापैकी जो योग्य आहे तो तुम्ही निवडायचा आहे. दोन्ही ठिकाणी होय, इथे पण होय करायचं आहे, इथे चेक मार्क ग्रीन लावायचा आहे म्हणजे टिक झाला पाहिजे तिथे फक्त, आणि त्यानंतर इथे सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या अशा प्रकारे ई-केवायसी पूर्ण होईल. आता या व्यतिरिक्त पण जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. आता मी हा व्हिडिओ मुद्दामून अशा पद्धतीने यासाठी बनवला आहे कारण की मला तुम्हाला स्वतः पेन लिहून तुम्हाला सांगता आलं की एक्झॅक्टली इथं ही चूक व्हायली आहे, इथं ही चूक करायची नाही आहे. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारची त्रुटीहीन म्हणजे चूक न करता तुम्ही ई-केवायसी करा. आता तुमच्यापैकी बरेचसे असे लाभार्थी असतील ते म्हणतील सर आम्हाला स्क्रीनचा पण दाखवा, स्क्रीनचाही व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच उपलब्ध करून देणार आहे. तुर्तास हा व्हिडिओ तुमच्या चुका कमी व्हाव्यात म्हणून हा व्हिडिओ अशा पद्धतीने मी बनवण्याचा सध्या तरी असा विचार केलेला आहे. तुर्तास तुमच्या मनामध्ये काही अडचण असेल, बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा आहेत की सर सेकंड ओ टी पीसाठी आम्हाला अडचण येत आहे, तर सरकारने पण आता मी जे मुद्दे मांडले आहेत तर सरकारचा कुठला एखादा व्यक्ती जर का हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी विचार करा, सेकंड ओ टी पी सर्वांकडे ती सुविधा नसणार, त्यामुळे त्यावर काहीतरी तोडगा काढावा आणि लवकर त्या प्रकारचं जे आहे आपल्या राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे ज्या आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री आहेत त्या पण त्याबद्दल कोणत्या तरी एखाद्या ट्विटच्या माध्यमातून किंवा फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपल्याला माहिती देतील की अशा लाभार्थ्यांसाठी एक पर्यायी व्यवस्था सरकार काय करीत आहे आणि नक्कीच त्यावर पर्यायी व्यवस्था येईल. तोपर्यंत कोणतीही चूक करू नका आणि विनाकारण सेकंड ओ टी पीवाल्यांनी चुकीचा फॉर्म भरू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.